नमस्कार मित्रांनो, कशा आसात? बरे आसात मा? बरेच राहा. तर आज मी आणि पारा जावतो खंयतरी, तर तुमका पुढे जाऊन कळतला ब्लॉगमध्ये. तर आता आता आज सांगले पप्पांका सोडूक, पप्पांनी येऊन सोडले नाही आमका. नंतर मित्राक सांगले जरा दी चिकन. आणि हो बघा शक्तिमान. नंतर आम्ही पटापटा चढलो घाटी. घाटी चढल्यानंतर इलो एक दुसरो शक्तिमान, हो बघा. आणि आम्ही गजाली करीत करीत गेलो आणि पोचलो शेवटी मांगरार. मांगरार गेल्यानंतर सगळे लागले कामाक. ह्यो लागलो आग करू आणि मी जरा बसले. नंतर सगळे लागले आपापल्या कामाक. मी वाट लागले कांदो कापू. नंतर घेतला चिकन, नंतर तो आपण कापला, नंतर धुतला चांगला मस्त. नंतर घेतले तांदूळ, नंतर ते पण धुतले. आणि नंतर केला कौल फ्राय. कौल फ्राय झाल्यानंतर दिली फोडणी, नंतर टाकला चिकन, मस्तपैकी ढवळला आता. आणि नंतर फायनली झाला चिकन. मग ठेवला जरा बाहेर आणि आम्ही बसलो जेव. पहिले इलो भात, नंतर इली आमटी, नंतर आम्ही केला जेवक सुरुवात. जेवण एकदम मस्त चविष्ट झाला. आणि हे बघा सगळे आमचे मेंबर कसे जेवतात बघा. आणि नंतर फायनली आमचा झाला जावचा. सगळ्यांका गेलो बाय बाय. खूप असे कष्ट घेऊन शेवटी मी इलय घराकडे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.